समाधान काळे शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
मित्र
व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मित्रांनो, आज आपण केळीबद्दल जाणून घेत आहे. केळीचं संपूर्ण मार्गदर्शन, पिलबाग, पिलबाग म्हणजे काय आणि त्याचं व्यवस्थापन. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आता पिलबाग आहे तर बरेचसे शेतकरी काय करता, आता हा खांब आहे, हा खांब, हा पील आहे आणि हा खांब आहे, याच्यावरचं ते झाड कापतं आणि फेकून देतं. तर या झाडाचा काय फायदा आहे? आता हे पील आहे आणि उन्हाळ्याचे दिवस आहे, उन्हाळ्याचे दिवस आहे, त्या झाडाचा फायदा असा आहे की या झाड पाणी जर कमी पडलं, पाणी जर कमी पडलं तर या झाड पूर्ण पोषण तत्व या झाडाला देतं. तुम्ही पाहू शकता पील आहे, दोन पील आहे. बरेचसे शेतकरी काय करता, हा पील काढून फेकता. या पील काढायचा नाही, याचे बरेचसे फायदे आहे. या खोडाचे जे पाणी असतं पाणी, तर ते पूर्ण संपूर्ण या झाडाला येतं. पाणी जर कदाचित कमी पडलं तर या झाडाचं पोषण तत्व पूर्ण हे झाड करतं. बरेचसे शेतकरी मित्र काय करतात की हे झाड काढून फेकतात. बरेचसे शेतकऱ्यांना काही केळी बागायतदारांना माहीत नाही की ते काय करतं, ते पूर्ण या झाडाचं जीवनसत्व जे असतं तर जीवनसत्व पूर्णचं पूर्ण हे जे खोड आहे हे काम करतं. आणि जो या झाडाचे जे पानं छाटतो आपण, तर पानं छाटून काही लोक फेकून देतात, तर फेकून न देता तुम्ही ते झाडाचं खोड आहे तर खोडाच्या व्यवस्थित टाका आणि त्याच्यापासून आपल्याला खत भेटतं. जो पालापाचोळा आहे तर याच्याकडून जेणेकरून झाडाला आपण झाड आपण काय करू शकतो मित्रांनो, हा जो पाला आहे, जो आपण याचा झाडाचा जो छाटतो पाला आणि आपण जर असा टाकला आणि छोटं ट्रॅक्टर असतं तर छोट्या ट्रॅक्टरनं जर आपण त्याच्यावर भर लावली, ते जर भर लावली तर ते कुठे वाया न जाताना, कुठेतरी वाया जातं तर ते वाया न जाताना त्याचं सेंद्रिय खत बनतं, जेणेकरून ते झाडाला आपली काम करतं की ते आपली माती भुसभुशीत करतं. एक खतच येते, एक जसं शेणखत म्हटलं जातं, गांडूळ खत म्हटलं जातं, त्या प्रकारे हे पालापाचोळा काम करतं. तुम्ही आता बरेचसे शेतकरी आपण एखादी बांधारा राहतो आणि बांधाऱ्यामध्ये गवत असतं, तर त्या गवतानं फायदा काय होतो, तर तुम्ही जे शेतातले झाडं असतात, कपाशीचं झाड म्हणा, काही झाडं असतं, तुम्ही बांधाऱ्यातले झाडं पहा, तर बांधाऱ्यातले झाडं काय काम करतात की तो जो पालापाचोळा आहे तो पालापाचोळा तरी एक होतो आणि तो त्याचा कुजतो, तो कुजल्यानंतर त्याचं खत होतं.
ते खत झालं तर ते आपल्याला खताच्या प्रकारात बरेचसे शेतकरी काय करतात की ते आपला जो पाला पाचोळा राहतो की ते उचलतो, आपण बाहेर फेकतो किंवा असा पडू देतो. पडू न देताना त्याच्यावर काय करायचं, तुम्ही असे केळीचे खांब असतील केळीचे खांब असतील तर तुम्ही ते टाकून घ्या. जो टाकल्यानंतर आणि छोट्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने त्याच्यावर भर लावा. भर लावा म्हणजे भर लावली तर काय होईल, तुमचं ते पौष्टिक खत होईल. आणि ते पौष्टिक खत इतक्या कामाचं असतं की तुमचा एक ते दोन डोस वाचतो आणि जमीन भुसभुशीत करतं.
या बाजूला या बाजूला
त्याच्यात गांडूळ पडता आणि गांडूळ पडल्यामुळे आपल्या शेतकऱ्याचा एवढा फायदा होतो की कंपोस्ट खत त्याच्यातून गांडुळाच्या शेतकरीचं मित्र म्हटलं तर गांडूळ असतं आणि ते गांडूळ जर पडले तर ते जमीन भुसभुशीत होती आणि जमीन भुसभुशीत झालं म्हणजे ते गांडूळ खत पळतं. आपले दोन फायदे होतात त्याच्यामध्ये. बरेचसे शेतकरी काय करतात की असं कापता आणि टाकून देता. कापून न टाकता असं तुम्ही न कापून टाकताना असं बंधारण जे झाड असतं तर झाडाच्या लेवलमध्ये टाकून झाडाच्या लेवलमध्ये टाकून आपण ट्रॅक्टर भेटतं, छोटं ट्रॅक्टर आता चार फुटाचं ट्रॅक्टर भेटतं किंवा रोटोव्हिटर भेटतं, त्या रोटोव्हिटरच्या साहाय्याने आपण भर लावू शकतो. जेणेकरून भर लावली तर तो चारचा मारा राहतो, आपला पाचचा मारा राहतो. तर पाचच्या माऱ्यामध्ये तो आपला जो पाला पातोळा आहे तो उन्हानं हे होतो, पण त्याचं पौष्टिक खत होतं. बरेचसे शेतकऱ्यांना माहीत नाही, बाकीचे असे टाकून ठेवता. टाकून ठेवल्यामुळे ते कुठेतरी वाया जातं, वाळल्यानंतर ते उडून जातं किंवा हे होतं. पण तुम्ही जर टाकताय टाकताय तर त्याच्यावर छोटं ट्रॅक्टर आणा, जेणेकरून काय होतं की त्याचं खत बनतं आणि ते खत आपल्याला गांडूळ खतावानीच ते खत सेंद्रिय खत म्हणतात, ते सेंद्रिय खत आपल्याला त्याच्यात फायदा होतो. आपण जे खत टाकतो तो आपला डोस वाचतो. आणि जर तुम्ही पिलबाग ठेवताय तर आता समजून घ्या, हे छोटं झाड आहे, हे मोठं झाड आहे, तर हे मोठं झाडाचं काय होतं माहिती आहे का, जर झाडं ठेवत असताना आपण एक समान झाडं ठेवायची, एक समान झाडं ठेवायचे, एक समान जर झाडं ठेवले तर काय फायदा होतो आपला की जो आपला बार राहतो तर तो बार एक समान येतो. म्हणजे जेणेकरून आपण कदाचित असं एक झाड मोठं एक झाड छोटं अशा प्रमाणात जर ठेवलं तर तो आपला कुठेतरी नुकसान होतं. कदाचित व्यापारी येतो व्यापारी येतो एक समान माल निघत नाही आणि माल निघल्या माल निघत नसल्यामुळे तो काय होतो, व्यापारी अर्धा माल घेऊन जातो आणि अर्धा आपला तसाच पडेल राहतो. तर बरेच शेतकऱ्यांना ध्यानात घ्या की जर पिलबाग ठेवताय तुम्ही तर पिलबाग ठेवताना एक समान झाड ठेवायचं. एक समान जर झाड ठेवलं तर ते व्यवस्थितरित्या एका टायमाला बाग निघतो आणि शेतकऱ्याचं कुठेतरी भलं होतं. बरेचसे शेतकरी काय करताय, एक झाड लय मोठं ठेवताय, एक झाड छोटं ठेवताय. असं छोटं न करताना एक तर हे ठेवायचं छोटं ठेवायचं, नाहीतर एक तर मोठं ठेवायचं. याच्यामध्ये शेतकऱ्याचा भलं होतं. एखादी व्यापारी येत नाही, छोटा माल राहिला तो आपण छोटं मोठं हे करतो आणि आपल्या शेतकऱ्याची कुठेतरी हे होती. हे झालं एक खताचा भाग, एक झालं व्यवस्थापन. आणि हे झाड आहे तर हे जे खोड आहे तर बरेचसे शेतकरी काय करतात, त्याला मुळासकट काटता आणि काटल्यानंतर ते असं टाकून देतात. तर तुम्ही टाकू नका, जेणेकरून हे झाडाचं जीवनसत्व आहे, हे झाडाचं जीवनसत्व आहे, कदाचित पाणी कमी पडेल, उन्हाचं हे भाव, तर या झाडाची मेंटेनन्स ठेवायचं काम हे झाड करतंय.
याच्यातून जो समजून घ्या, आता हे तर हे हे झाडाचे जीवनसत्व घेईन तर हे झाड कमीत कमी असं सुकत सुकत जाईन आणि असं कोरडं कसं होऊन मग पडीन. मग ते पडलं तर काही हरकत नाही, पण तुम्ही जर चांगले झाड कापून फेकताय तर कुठेतरी हे होतंय. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ आवडला तर शेअर करा.